आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. सानपाडा नवी मुंबई. नवी मुंबईतील सानपाडा परिसरात बुधवारी दुपारी अकरा वाजण्याच्या सुमारास स्कूटीवर आलेल्या युवकाने दुसऱ्या युवकावर चाकूने हल्ला करून रक्तबंबाळ केले. गंभीर जखमी युवकास तात्काळ सानपाडाच्या एम पी सी रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु सुरुवातीला रुग्णालयाच्या कर्मचाऱ्यांनी एक लाख रुपये भरण्याच्या अटीवर जखमीवर उपचार सुरू करू असे सांगितले. दरम्यान रुग्णालय परिसरात पोलीस दाखल झाल्यावर लगेच तेथील जा डॉक्टरांनी जखमींवर उपचार सुरू केले. मिळालेल्या माहितीनुसार जखमी युवक तुर्भे येथील एम I D C स्थित कंपनीमध्ये डिलिव्हरी मॅनच्या पदावर काम करतो. कंपनीमधून सामान घेऊन तो मुंबई येथे वेगवेगळ्या दुकानात पोहोचवण्याचे काम करत असे. बुधवारी तो आपल्या दोन सहकाऱ्यासोबत सानपाडा येथे सामानाची डिलिव्हरी करण्यास आला असता स्कूटीवर आलेल्या तीन व्यक्तींनी त्याच्यावर हल्ला केला. स्थानिक पत्रकारांच्या माहितीनुसार सानपाडा येथे अशा घटना नेहमीच घडतात, परंतु स्थानिक पोलीस पत्रकारांना माहिती देण्यास टाळाटाळ करतात. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, सानपाडा, नवी मुंबई.